नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तसे तर आपल्या घरामध्ये टूथब्रश भरपूर असतात, कारण काय होतं की आपण रोज रोज ब्रशचा वापर करतो आणि एक दिवस ब्रश खराब होतो, मग असे ब्रश आपण टाकून देतो. परंतु या ब्रशला अजिबात टाकून देऊ नका. आज आपण कपडे वाळत घालण्याचा अतिशय छान सुंदर असा वापर या ब्रशपासून करणार आहे, जेणेकरून तुम्हाला पावसाळ्यामध्ये हा खूप उपयोगात येणार आहे. अगदी कमी वेळेमध्ये तुम्ही ब्रशचा वापर करून तुमचे जे कपडे आहे ते लवकर सुकवू शकाल याची गॅरंटी मी देते. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास नक्की शेअर करा, कारण मी भरपूर अशा महत्त्वाच्या रोजच्या उपयोगात येणाऱ्या टिप्स अँड ट्रिक्स देखील तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या तुमच्या खूप कामी येणाऱ्या आहेत. तर चला सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. पहिली टिप्स होते ती म्हणजे शर्ट आणि पॅन्टला एकसोबत पॅक कसं करायचं, ते पण अगदी कमी जागेमध्ये आपण जास्त कपडे कसे ठेवू शकतो ते बघूया. तर बघा, सुरुवातीला शर्ट अशा पद्धतीने ठेवायचा आहे, त्यावरती पॅन्ट ठेवलेली आहे फोल्ड करून आणि जो शर्टचा वरचा जो भाग आहे तो दोघंही साईडने व्यवस्थित पॅन्टवरती असा फोल्ड करून घ्यायचा आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने घडी घातली तर कमी जागेमध्ये तुम्ही भरपूर शर्ट पॅन्ट ठेवू शकतात. आणि बघा, उरलेला भाग जो आहे शर्ट आणि पॅन्टला सोबत पकडून आता हा खालचा जो भाग आहे तो देखील या ठिकाणी शर्टचा एक पॉकेट तयार होतो, त्या पॉकेटमध्ये व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला ठेवून द्यायचा आहे. आणि बघा, रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. अगदी कमी वेळेमध्ये आणि कमी जागेमध्ये बसेल अशी आपण शर्ट आणि पॅन्टला दोघंही एकसोबत पॅक केलेला आहे. कुठे बाहेरगावी जाण्यासाठी तुम्ही याचा वापर नक्कीच करू शकतात, कारण ट्रॅव्हलिंगमध्ये लहान मुलांचे भरपूर कपडे घेऊन जावे लागतात, तर अशा वेळेस तुम्ही ही ट्रिक वापरून तुमचं काम सोपं करू शकतात. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे शूजसाठी. आता तुमच्या घरामध्ये कोणी ऑफिसला जात असेल किंवा मुलं स्कूलमध्ये जात असेल, त्यांच्याकडे असं ब्लॅक कलरवाले वगैरे लेदरचे शू शूज असतात, जे की आपण रोज रोज काही धुत नाही, मग याला पॉलिश करण्याची गरज असते. तर आज आपण या शूजला अगदी सोप्या पद्धतीने पॉलिश न करता अगदी कमी वेळेमध्ये कसं चकाचक करायचं ते या ठिकाणी बघणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, झिरो ऑफ कॉस्टमध्ये आपण याला चकाचक करणार आहोत. त्यासाठी आपल्याला केळाचे जे कातडे असतात ते घ्यायचे आहे, केळाची जी साल असते ती आपल्याला घ्यायची आहे आणि फक्त या शूजवरती व्यवस्थित अशा पद्धतीने घासायची आहे. बाकी कुठलंच काही काम करायचं नाही आहे, काही वस्तू आणायची सुद्धा नाही, खर्च देखील करायचा नाही आहे. तसं पण आपण हे जे कातडं आहे, ही केळीची साल आहे ती आपण टाकूनच देतो. तर त्याचा जर तुम्ही अशा पद्धतीने जर वापर केला तर तुमचं जे शूज आहे ते अगदी चकाचक होईल बिना पॉलिश करता. आणि रिझल्ट बघा, ज्या ज्या ठिकाणी मी हे के केळाचं कातडं लावते त्या त्या ठिकाणी बघा अगदी सोप्या पद्धतीने शूजची जी पॉलिश आहे ती होते. अजिबात क पॉलिश करण्याची देखील आपल्याला गरज पडणार नाही. सेम या पद्धतीने तुम्ही ब्लॅक कलरचे जे शूज असतात, म्हणजे ऑफिसला जाण्यासाठीचे जेंट्सचे काही शूज असतात किंवा मुलांचे स्कूलचे शूज असतात, त्याचीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने पॉलिश करू शकतात. तसं पण शूजची पॉलिश केली नाही तर शूज खराब दिसते, चांगलं दिसत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने फक्त एका केळाचा वा केळाच्या सालीचा वापर करून तुमचं जे शूज आहे ते तुम्ही चकाचक करू शकतात आणि रिझल्ट बघा तुमच्यासमोर आहे. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. त्यानंतरची दुसरी टिप्स होती ती म्हणजे पाण्याच्या बॉटलसाठी. आज आपण पाण्याच्या बॉटलचा वापर कपडे वाळत घालण्यासाठी करणार आहोत. अगदी नवीन पद्धत आहे आणि खूप कामी येणारे आहे. पावसाळ्यात तुम्ही याचा वापर नक्की करा. तसंही आपल्याकडे भरपूर अशा पाण्याच्या बॉटल असतात ज्या की आपण वापरत नाही, टाकून देतो. तर बघा, वरचा जो भाग आहे बॉटलचा तो अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि आज आपण या बॉटलचा अतिशय सुंदर असा टूल्स तयार करणार आहोत, जेणे जो तुम्हाला खरंच खूप उपयोगात येईल आणि खास करून पावसाळ्यामध्ये तुम्ही कपडे वाळवण्यासाठी याचा वापर करू शकता. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला कात्रीच्या मदतीने बॉटलचा जो वरचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता पुढची प्रोसेस बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे, पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर आपली एक छोटीशी ओळख देखील होईल. तर बघा, आता ही बॉटल जी आहे खालचा जो भाग आहे आणि जे झाक झाकण आहे त्याला एक एक छिद्र पाडून घ्यायचं आहे. तर बघा, कुठलीही एखादी टोकदार वस्तू घ्यायची आहे आणि त्या वस्तूच्या मदतीने तुम्हाला हे छिद्र पाडायचे आहे. आता बघा, मी पाडून घेतलेलं आहे. गरम करायचे आहे, कुठली वस्तू तुम्ही गरम करून हे छिद्र पाडू शकता. थोड्या थोड्या अंतरावरती हे छिद्र मी पाडून घेतलेलं आहे. सेम तसंच झाकणाला देखील आपल्याला हे छिद्र पाडून घ्यायचं आहे. आता पुढचं बघूया. त्यासाठी आपल्याला घ्यायची आहे एक दोरी. अशी मजबूत जी दोरी असते ती तुम्हाला घ्यायची आहे. घरामध्ये भरपूर दोऱ्या पडलेल्या असतात, त्यातलीच एखादी दोरी तुम्ही घेऊ शकतात. आणि हे जे झाकण आहे त्या झाकणाच्या एक जे दोरीचं टोक आहे ते अशा पद्धतीने ओवायचं आहे. आणि बघा, जे टोक या ठिकाणी आपण झाकणातून बाहेर काढलं त्या ठिकाणी व्यवस्थित आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. आता तुम्ही एक गाठ मारू शकतात किंवा दोन मारू शकतात. फक्त आपल्याला गाठ यासाठीच मारायची आहे की ही जी दोरी आहे ती झाकणामध्ये व्यवस्थित पॅक बसेल, निघणार नाही. आणि पुन्हा आपल्याला बॉटलला हे झाकण जे आहे ते लावून द्यायचं आहे. आणि बघा, अगदी सोप्या पद्धतीने आपली जी दोरी आहे ती बॉटलला फिक्स झालेली आहे. आता राहिला प्रश्न खालच्या छिद्रांचा. त्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे कपडे वाळत घालण्याचे जे चिमटे असतात ते सर्वांकडेच असतात. तर त्या चिमट्यांना एक एक दोरी मी या ठिकाणी बांधून घेतलेली आहे. तर बघा, चिमट्याला एक दोरी बांधायची आहे आणि दुसरी जे दोरीचं टोक आहे ते आपल्याला या बॉटलच्या छिद्रामध्ये बांधायचं आहे. सुरुवातीला बघा, मी सर्व चिमटे जे आहे ते दोरीने व्यवस्थित अशा पद्धतीने पॅक केलेले आहे. आता ही जी बॉटल आहे ह्या बॉटलला जे छिद्र आहे त्या ठिकाणी आपल्याला एक एक जी दोरी आहे ती एक एक चिमटा जो आहे तो व्यवस्थित बांधून घ्यायचा आहे. आता बघा, आपल्या घरामध्ये भरपूर असे छोटे मोठे कपडे असतात. आपल्याला एवढी पुरेशी जागासुद्धा पुरत नाही. लहान मुलं म्हटले की घरामध्ये भरपूर कपडे राहतात आणि मग आज आपण ते सर्व कपडे एकाच ठिकाणी टाकतो की जागासुद्धा पुरत नाही, दोरीवरती सर्व कपडे मावतसुद्धा नाही. आणि अशा वेळेस जर पाऊस जर आला तर कपडेसुद्धा ठेवायचे कुठे, कारण घरामध्ये तर एवढी काही कपडे वाळण्यासाठी जागा नसते. तर या पद्धतीने तुम्ही त्याचा वापर नक्की करा आणि जेव्हा याचा तुम्ही रिझल्ट बघशाल, हे जे जेव्हा पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला हे खरंच खूप आवडेल आणि खूप उपयोगात येणार आहे. तुम्ही एका बॉटलपासून म्हणजे दोनसुद्धा तयार करून ठेवू शकतात. तर बघा या ठिकाणी मी सर्व जे चिमटे आहे ते अशा पद्धतीने अडकून घेतलेले आहे. तुम्ही तुम्हाला जितके वाटेल तितके तुम्ही चिमटे या बॉटलला लावू शकता, घेऊ शकतात. म्हणजे जे दोरी काही दोऱ्या वरच्या साईडने अडकू शकतात किंवा काही काही ज्या दोऱ्या आहेत त्या खालीपर्यंत अडकू शकतात. तर बघा याला व्यवस्थित मी जे छोटे छोटे कपडे आहे म्हणजे सॉक्स वगैरे किंवा रुमाल किंवा असे लहान मुलांचे शर्ट म्हणा किंवा पॅन्ट म्हणा ते आपल्याला अडकून ठेवायचे आहे. आता शर्ट तर अडकवला आपण, पण बघा तो कसा गोळा गोळा दिसतोय. आता हा असा गोळा शर्ट कधी वाळणार आहे का, तर त्यासाठी आपण एक ट्रिक वापरणार आहोत. त्यासाठी मी एक जुना ब्रश घेतलेला आहे जो आपण खराब झाला की टाकून देतो. तर असाच एक टूथब्रश घ्यायचा आहे आणि या शर्टला वरचा जो भाग आहे स्लीवचा वगैरे त्या ते त्या ठिकाणी आपल्याला असं लावायचं आहे. आणि त्यानंतर बघा रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. सुरुवातीला शर्ट बघा किती गोळा दिसत होता आणि या ठिकाणी मी ब्रश लावल्यानंतर आता हा जो शर्ट आहे नक्कीच लवकर वाळणार आहे, कारण भरपूर अशी हवा त्यामध्ये जाईल आणि शर्ट वाळण्यास मदत होईल. सेम त्या पद्धतीने मी दुसरासुद्धा शर्टला हे ब्रश जो आहे तो अडकून घेतलेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने जुन्या ब्रशचा वापर कपडे वाळण्यासाठी नक्की करा, खूप फायदा होईल, कपडे लवकर वाळतील आणि बघा दिसायला सुद्धा सुंदर दिसेल, हँगरसारखंच हे काम करतं. I hope की तुम्हाला सर्व ट्रिक आवडल्या असतील, युजफुल वाटल्या असतील. तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं.